The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. DARWHA नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आणि दोन डिसेंबरला एकूण मतदान संपूर्ण पार झाले. संपूर्ण मतदान प्रक्रिया मतदान पार झाल्यानंतर संपूर्ण ई व्ही एम मशीन, मतदान यंत्र स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आले आणि त्यांना कडक सुरक्षा व्यवस्थेमध्ये ठेवण्यात आले. सध्या आपण उपस्थित आहोत DARWHA येथील स्पोर्ट्स क्लब येथील स्ट्रॉंग रूम येथे आणि माझ्यासोबत क्रीडा संकुल येथे आणि माझ्यासोबत अ, येथील सिक्युरिटी इन्चार्ज उपस्थित आहे. आपण प्रत्यक्षच त्यांच्याकडून जाणून घेऊया सुरक्षा व्यवस्थेविषयीची काय अ, त्यांच्याकडून माहिती मिळते ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर ज्याप्रमाणे सर आम्ही सांगितलं की दोन तारखेला प्रत्यक्ष मतदान पार पडलं आणि आपण मतदान यंत्र येथे जमा केले आणि त्याची सुरक्षा आपण अ, दिवसरात्र डोळ्यामध्ये तेल घालून करत आहात, तर नेमकी काय सुरक्षा व्यवस्था आहे त्याविषयी सांगा.
नेमकं दोन तारखेला मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर ई व्ही एम मशीन निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सही निशयी आणि उमेदवारासमक्ष ई व्ही एम स्ट्राँग रूममध्ये दाखल करण्यात आले व एस आर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एस आर पी ग्रुपचे सोळा कर्मचारी आणि स्थानिक पोलीस कर्मचारी एक अधिकारी आणि त्यांच्यासोबत आठ कर्मचारी असे तैनात करण्यात आले. चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा लावण्यात आलेले आहे आणि जनरेटर वगैरे लाईट गेली तरी सगळ्या प्रकारची सुरक्षा यंत्रणा ठेव मजबूत ठेवण्यात आलेली आहे.
तर एकूणच यांनी माहिती सांगितलेली आहे की एस आर पी एफचे जवानसुद्धा आतल्या रूममध्ये पूर्णतः डोळ्यात तेल घालून सुरक्षा करत आहे. त्याचबरोबर स्थानिक पोलीस दलाचे कर्मचारीसुद्धा येथे उपस्थित आहे आणि सोबतच सी सी टी व्ही कॅमेऱ्याची निगराणीसुद्धा संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसत आहे. एकूणच या मतदान यंत्राची सुरक्षा आहे कडेकोट बंदोबस्तामध्ये आहे. सर्वत्र बंदूकधारी येथे उपस्थित आहे आणि चोवीस तास दिवस रात्र पूर्णतः सुरक्षेमध्ये हे मतदान यंत्र आहे. आता येणाऱ्या दिवसामध्ये एकवीस डिसेंबरला या मतदान प्रक्रियेची मतमोजणी होईल आणि तेव्हा या संपूर्ण निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि ते पाहणे आपल्याला गरजेचे ठरणार आहे. सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, DARWHA.